पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्यांची उत्तरे. या प्रश्नांपैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंट करून नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, भारतातील कोणत्या राज्यात गव्हाची शेती केली जात नाही? भारतातील कोणत्या राज्यात गव्हाची शेती केली जात नाही? आपले पर्याय आहेत A Kerala, B Rajasthan, C Himachal Pradesh, D Tamil Nadu. तुमचे बरोबर उत्तर असेल डी तामिळनाडू. प्रश्न 2, जगातील सर्वात श्रीमंत खेळ कोणता आहे? जगातील सर्वात श्रीमंत खेळ कोणता आहे? आपले पर्याय आहेत A hockey, B cricket, C football, D घोड्यांची शर्यत. तुमचे बरोबर उत्तर असेल डी घोड्यांची शर्यत. प्रश्न 3, भारतातील दुसरे सर्वात बेरोजगार राज्य कोणते आहे? भारतातील दुसरे सर्वात बेरोजगार राज्य कोणते आहे? आपले पर्याय आहेत A Bihar, B Uttar Pradesh, C Haryana, D Rajasthan. तुमचे बरोबर उत्तर असेल डी राजस्थान. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, कोणत्या ग्रहाला हिरवा ग्रह म्हणतात? कोणत्या ग्रहाला हिरवा ग्रह म्हणतात? आपले पर्याय आहेत ए पृथ्वी, बी मंगळ, सी गुरु, डी नेपच्यून. तुमचे बरोबर उत्तर असेल डी नेपच्यून. प्रश्न 5, नरेंद्र मोदींचा आवडता पदार्थ कोणता आहे? नरेंद्र मोदींचा आवडता पदार्थ कोणता आहे? आपले पर्याय आहेत ए पराठा, बी खिचडी, सी दाल भात, डी पुरी भाजी. तुमचे बरोबर उत्तर असेल बी खिचडी. प्रश्न 6, महाराष्ट्राचा गवताळ जिल्हा कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? महाराष्ट्राचा गवताळ जिल्हा कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? आपले पर्याय आहेत A Thane, B Aurangabad, C Pune, D Kolhapur. तुमचे बरोबर उत्तर असेल अ ठाणे. प्रश्न 7, भारताचे 15वे पंतप्रधान कोण आहेत? भारताचे 15वे पंतप्रधान कोण आहेत? आपले पर्याय आहेत A Indira Gandhi, B Narendra Modi, C Rahul Gandhi, D Mamata Banerjee.
तुमचे बरोबर उत्तर असेल ए इंदिरा गांधी. प्रश्न 8. भारतातील सर्वात मोठी सिम कार्ड कंपनी कोणती आहे? भारतातील सर्वात मोठी सिम कार्ड कंपनी कोणती आहे? आपले पर्याय आहेत A Jio, B Idea, C Airtel, D Vodafone. तुमचे बरोबर उत्तर असेल सी एअरटेल. प्रश्न 9. महाराष्ट्रातील कोणत्या शहराला ऑरेंज सिटी म्हणतात? महाराष्ट्रातील कोणत्या शहराला ऑरेंज सिटी म्हणतात? आपले पर्याय आहेत A Nashik, B Nagpur, C Nanded, D Parbhani. तुमचे बरोबर उत्तर असेल बी नागपूर. प्रश्न 10. माशाचा कोणता भाग खाल्याने मुतखडा आजार बरा होतो? माशाचा कोणता भाग खाल्याने मुतखडा आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत ए तोंड, बी डोळे, सी काटे, डी शेपटी. तुमचे बरोबर उत्तर असेल अ तोंड. प्रश्न 11. चंद्र तारा हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे? चंद्र तारा हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे? आपले पर्याय आहेत ए चीन, बी इराण, सी इस्रायल, डी पाकिस्तान. मित्रांनो, या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.